नमस्कार मंडळी, आज आपण फक्त एक चमचाभर तेलामध्ये संपूर्ण कुटुंबासाठी एक वेगळा चमचमीत आणि पौष्टिक नाश्ता बनवतोय. नाश्ता बनवण्यासाठी एक कप मूग डाळ मी रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतली आहे. तशी तर मूग डाळ एक दोन तीन तासामध्ये व्यवस्थित भिजते, पण आता मला नाश्ता सकाळी बनवायचा होता म्हणून मूग डाळ मी रात्रीच भिजवली. डाळ इथे छान भिजलेली आहे. भिजलेली डाळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून त्यातलं संपूर्ण पाणी काढून टाकायचं. भिजलेल्या डाळीतलं संपूर्ण पाणी काढून टाकलं. आता ही भिजलेली डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. इथे एका गोष्टीची काळजी घ्यायची की डाळीमध्ये जास्तीचं पाणी अजिबात राहायला नको. आता या डाळीमध्ये एक कप डाळ होती तर पाव कप आपल्याला घट्टसर दही घालायचं आहे. म्हणजे एक वाटी मूग डाळीसाठी पाव वाटी दही अगदी योग्य प्रमाण आहे. दही सुद्धा घट्टसर असावं. दह्यात खूप पाणी असेल तर चाळणीवर थोडं निथळून घ्या. त्यानंतर एक हिरवी मिरची घालायची आहे. आपल्याला तिखट करायचं नाहीये, फक्त फ्लेवरसाठी. अर्धा इंचलाही थोडं कमी इतकं मी यामध्ये आलं घातलेलं आहे. आता झाकण लावून मिक्सरला अगदी स्मूथ वाटून घ्यायचंय. सुरुवातीला लगेच पाणी घालायचं नाही, दह्यासोबत व्यवस्थित वाटण्याचा प्रयत्न करायचा. शेवटी वाटलं जातच नसेल तर फक्त दोन ते तीन चमचे इतकं पाणी घालायचं. छान असं स्मूथ मी वाटून घेतलेलं आहे. या चमच्याने फक्त मला तीन चमचे पाणी लागलं आणि हे व्यवस्थित वाटलं गेलं. आता हे वाटलेलं मिश्रण एका मिक्सिंग बोलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर एकाच गोष्टीची काळजी घ्यायची की मिश्रण जास्त पातळ व्हायला नको. आपल्याला अप्पे डोसे वगैरे काही करायचं नाहीये, या पद्धतीचं मिश्रण असावं. छान असं वाटून घेतलं, फक्त तीन चमचे पाणी लागलं. आता यामध्ये पाव कप बारीक रवा घालायचा आहे. रवा अगदी बारीक झिरो नंबरचा असतो ना, तो घालायचा. व्यवस्थित एकजीव करायचं. एक कप मूग डाळ, पाव कप दही आणि पाव कप रवा अगदी योग्य प्रमाण आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित मिसळून घ्यायचं. त्यानंतर फक्त दोन चिमूट हळद आपल्याला यामध्ये घालायची आहे. हळदीचं प्रमाण जास्त होऊ द्यायचं नाही. हळद जास्त का बरं घालायची नाही ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. माझं सुद्धा प्रमाण अगदी अचूक व्हावं म्हणून मी बोटाच्या चिमटीनेच मोजून घेतलंय आणि दोन चिमूट हळद घातली. हळद घातल्यानंतर व्यवस्थित एकजीव करायचं. हळद सगळीकडे एकसारखी मिक्स व्हायला हवी. हळद घालून सुद्धा छान एकजीव करून घेतलं. आता यावर झाकण ठेवून दहा मिनिटं हे मिश्रण मुरण्यासाठी बाजूला ठेवायचंय, म्हणजे रवा छान फुलेल. मिश्रण मुरायला ठेवून एक दहा मिनिटं झालेले आहे. आता स्टीमरमध्ये आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचंय. तर मिश्रणाची पुढची तयारी करण्याआधीच स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं. तर पाहू शकतात हे मिश्रण छान असं मुरलेलं आहे, रवा व्यवस्थित फुललेला आहे. अशीच कन्सिस्टन्सी असावी. तुमच्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी यापेक्षा दाटसर असेल तर एक दोन चमचे पाणी घातलं तरीही चालेल. त्यानंतर यामध्ये आता किसलेलं गाजर आणि चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर एक गाजर मी बारीक किसणीने किसून घेतलंय आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. गाजर घालणं ऑप्शनल आहे, पण नाश्ता अजून जास्त पौष्टिक व्हावा, दिसायला सुंदर दिसावा आणि चवीलाही खूप छान लागतो म्हणून मी यामध्ये गाजर घातलंय आणि तुम्ही सुद्धा नक्की घाला, खूप छान लागेल.
व्यवस्थित एकजीव करून झालंय. एक मिनिटभर हे मिश्रण आपण बाजूला ठेवूया. आता आपल्याला मूग डाळीच्या मस्त जाळीदार मऊ लुसलुशीत पौष्टिक इडली करायच्या आहे, म्हणून इडली पात्राला आवडीनुसार तेल किंवा तूप लावून घ्यायचं. स्टीमरमध्ये पाणी गरम झालंय, इडली पात्राला तेल लावून झालंय. आता आपल्या इडली मस्त फुगलेल्या, जाळीदार आणि हलक्या व्हाव्यात म्हणून यामध्ये एक टीस्पून इनो घालायचा, साधा लेमन फ्लेवरचा. त्यावर दोन टीस्पून पाणी घालायचं, म्हणजे इनो व्यवस्थित ॲक्टिवेट होतो आणि छान असं ढवळून घ्यायचंय, एकजीव करून घ्यायचं. तुमच्याकडे इनो नसेल तर अर्धा टीस्पून खाण्याचा सोडा घातला तरीही चालेल. छोटं इनोचं पॅकेट येतं ना, त्यामध्ये बरोबर एक टीस्पून इनो असतो. मी सुरुवातीला सांगितलं हळद अगदी कमी घाला, दोन चिमूटच, कारण आपण यामध्ये इनो वापरलाय. हळद जास्त झाली तर इडलीवर लाल डाग पडू शकतात. आपल्या इडली किती परफेक्ट झाल्या ते तुम्हाला पुढे कळेलच. इनो घालून आपण व्यवस्थित एकजीव केलं. लगेच तेल लावलेल्या इडली पात्रामध्ये मिश्रण घालून घ्यायचे. सुरुवातीला स्टीमरमध्ये पाणी गरम करायचं, इडली पात्राला तेल लावायचं, त्यानंतरच मिश्रणामध्ये इनो घालायचा, कारण इनो ॲक्टिवेट असतानाच त्याला पटकन वाफ लागली की इडल्या मस्त फुलतात, जाळीदार होतात आणि खाताना अजिबात घशात अडकत नाही. मिश्रण घातल्यानंतर हे पात्र एक दोन वेळा असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे मिश्रण एकसारखं होतं. उरलेलं मिश्रण सुद्धा दुसऱ्या पात्रात घालून घेतलं. अकरा इडली होतात एकूण. स्टीमरमध्ये पाणी गरम झालं इडली पात्रामध्ये, त्यामध्ये इडलीचं हे पात्र ठेवायचे, यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवर पंधरा मिनिटं ह्या इडली आपल्याला स्टीम करून घ्यायच्या आहे. पंधरा मिनिटात परफेक्ट होतात. इडली स्टीम होत आहे तोपर्यंत यासोबत खाण्यासाठी खमंग चटपटीत अशी चटणी करूया. चटणी करण्यासाठी पॅनमध्ये अगदी चमचाभर तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन लहान आकाराच्या लसूण पाकळ्या, अगदी थोडंसं आलं आणि एक मोठ्या आकाराचा उभा लांब पातळ चिरलेला कांदा घालायचा आहे. त्याचसोबत चमचाभर भाजलेले शेंगदाणे घालायचे. शेंगदाण्यांऐवजी तुम्ही डाळवं घातलं तरीही चालेल, पण या चटणीमध्ये मला शेंगदाणे जास्त छान आवडतात. शेंगदाणे जर कच्चे असेल, भाजलेले नसेल तर आधी थोडेसे तेलावर परता आणि मग पुढचं साहित्य घाला. त्यानंतर यामध्ये एक संपूर्ण कढीपत्त्याची काडी घालायची आहे, चव खूप छान लागते. कांदा हलकासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा हलका लाल झालाय, खूप जास्त ब्राऊन वगैरे अजिबात करू नका, नाहीतर चटणी चवीला चांगली लागणार नाही. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा बिया काढून चिरून घेतलेला टोमॅटो यामध्ये घालायचा आहे. चटणीला चवीपुरतं मीठ घालायचं आहे, व्यवस्थित एकजीव करायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवर आता मध्ये मध्ये याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. हवं तर झाकणसुद्धा ठेवू शकतं. तर चटणीचं साहित्य इथे छान परतून घेतलं, टोमॅटो मऊ झालाय, गॅस बंद केलेला आहे, मिश्रण गार करून घ्यायचं. चटणीचं मिश्रण गार झालेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. चटणी वाटण्याआधी हे मिश्रण गार करून घ्या. गरम गरममध्ये जेव्हा आपण घाई गडबडीत वाटायला जातो, वाफेमुळे झाकण उघडलं जातं आणि आपल्या अंगावर ते उडतं, त्या गोष्टीची काळजी घ्या. त्यानंतर यामध्ये लाल तिखट घालायचं आहे आणि अगदी थोडा लिंबाचा रस. इथे मी काश्मीरी मिरची पावडर वापरली आहे, चवीला जास्त तिखट नसते आणि रंग छान येतो.
सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर गरजेनुसार पाणी घालून चटणी वाटून घ्यायची. मी खूप सैलसर किंवा खूप दाट ठेवलेली नाही. मस्त चटपटीत चटणी तयार झाली. हिला फोडणी देण्याची, तडका देण्याची अजिबात गरज नाही, अशीच छान लागते. पंधरा मिनिटांनंतर इडली मस्त वाफवलाय, मऊ लुसलुशीत झालाय, फुगलेले आहे. टूथपिक किंवा सुरी रोवून पाहायची, क्लीन निघाली म्हणजे इडल्या झालाय. पात्र बाहेर काढून एक पाच दहा मिनिटं गार करूया. इडलीचे पात्र एक दहा मिनिटं मी गार करून घेतले. मस्त जाळीदार मऊ लुसलुशीत इडल्या इथे झालेल्या आहे. इडली डिमोल्ड करून घ्यायची. पाहू शकतात किती जाळीदार आणि परफेक्ट झाली आहे. खाताना अजिबात घशात आवड-, अडकत नाही. लहान मुलं सुद्धा आवडीने खातात. आमच्या विहानने सुद्धा खूप आवडीने आज ही इडली तो शाळेत जाताना खाऊन गेलेला आहे. मस्त अशी इडली या चटपटीत चटणीसोबत सर्व करायची. तुम्हाला एक इडली तोडून सुद्धा दाखवते. पाहू शकतात किती मऊसूत आहे, जाळीदार आहे आणि स्पॉन्जी आहे. चवीला अप्रतिम लागते. कुठलेच मसाले नाहीये, जास्त तेल नाहीये. सकाळच्या नाश्त्यासाठी परफेक्ट आहे. खाल्ल्यानंतर ॲसिडिटी सुद्धा अजिबात होत नाही. तुम्ही सुद्धा या इडली एकदा नक्की ट्राय करून पहा. आपण टेस्ट करून पाहूया. तर पहिला बाईट खातानाच ती चटणी इतकी चटपटीत झाली आहे आणि नंतर इडल्या इतक्या परफेक्ट झाल्या ना, नक्की करून पहा. वेगवेगळ्या प्रकारच्या नाश्त्यांच्या रेसिपी चॅनलवर आहे, संपूर्ण प्लेलिस्टच आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नक्की पहा. करून पहा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.